बदनापूर तालुक्यातील हिवरा राळा येथील गावकऱ्यांच्या वतीने सामूहिक जननी मासाहेब राजमाता जिजाऊ यांचा चारशे सत्तावीसावा जन्मोत्सव सोहळा व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त पूजन करून साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच सौ सरस्वती संतोष पाटील कदम, सदस्य परमेश्वर कबाडे, बाबुराव बोर्डे, कल्याणराव मडके, उद्धव पाटील कबाडे, हरिभाऊ ढोरकुले, सुखदेव कदम, दिगंबर मडके, राजेंद्र बोर्डे, रामनाथ बोर्डे, एकनाथ बोर्डे, मीरा फुकटे, कविता बोर्डे, अप्पासाहेब मडके, शिवाजी मडके, बाळू सारखे, संजय वाघमारे, संतोष पाटील कदम, नवनाथ बोर्डे, सुद्धव कबाडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Bureau report, Marathwada news eleven, Hivra, Badnapur.
आरती शिवराया, पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावली, धन्य माया जिजाऊही, राजमाता प्रसवली, घडविन इतिहास, संतमूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी, येई रे सीताराया, आरती शिवराया, आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण, नसे नाती धर्म भेद, चारी पुरुषार्थ जतन, राखी अली नारी लाज, दिले देवालय स्थान, साकारिली राजनीती, युक्ती प्रयुक्ती लीलया, आरती शिवराया, आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. नीतिवंत कुलवंत, योगी श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा, साता समुद्र पार, हर हर महादेव, गरजे मावळे वीर, लीन स्वर संगीताचे, पावे श्रीगरी कार्या, आरती शिवराया, आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.